रामकृष्ण हरी मंडळी, तर हा आपला अठरा इंची पखवाज आहे. नेहमीप्रमाणे आपली गॅरंटी वॉरंटी आहे. लाकडाची गॅरंटी, वादीची गॅरंटी, गजऱ्याची गॅरंटी. पुढीचं तोंड सातचं आहे, खालचं धुमाचं तोंड साडे नऊचं आहे. अं, पखवाज आपला ज्यांनी बोलवलाय त्यांचं नाव सांगतो. ओम महाराज भोसले म्हणून आहेत, त्यांनी हा पखवाज बोलवलेला आहे. हा पखवाज आपला जाणार आहे अं, तीनशे सात सद्गुरू सद्गुरू अपार्टमेंट, सहकार नगर, जीवनदायी हो रोड, विरार पूर्व या ठिकाणी आपला पखवाज जाणार आहे. हा आपण हा पखवाज दिलेला आहे साडेतीन हजार रुपयामध्ये. विचार जर केला तर साडेतीन हजार रुपयामध्ये मटेरियल पण टाकायला भेटत नाही. तर आपण वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जणाने यावं म्हणून हा पखवाज साडेतीन हजारामध्ये देत आहे. तुम्ही जर जनरली विचार करा, पुडी जर टाकायची असेल तर बाराशे रुपये घ्या, खालचा गजरा टाकायचा असेल तर बाराशे रुपये घ्या, वादी जर टाकायची असेल तर पंधराशे रुपये घ्या. असा टोटल जरी खर्च केला तरी साडेतीन हजारापेक्षा जास्त जातो. उदाहरणार्थ बारा एक बारा, बारा दोन चोवीस, चोवीस अन हा आपलं गणित थोडंसं कच्चं आहे, तुम्ही हिशोब करून सांगा मला कमेंट करून. तर जवळपास चार हजार रुपयापर्यंत खर्चच जातो आपला रिपेअरिंगचाच. तर आपण कट्टर हिंदुत्ववादी आहेत, वारकरी संप्रदायामध्ये आपले लोक आले पाहिजे, त्यासाठी आपण हा पखवाज साडेतीन हजारामध्ये देतो. ना नफा ना तोटा अशा किमतीमध्ये आपण हा पखवाज देतो. म्हणजे या पखवाजापासून आपल्याला एकही रुपयाचं प्रॉफिट भेटत नाही. प्रॉफिट कुठनं भेटतं? आपलं युट्यूबच्या माध्यमातून वगैरे भेटतं, नाही म्हणायचं नाही, खोटं बोललेलं चालत नाही. माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आपलं चांगलं चाललेलं आहे. तर आपण प्रत्येक वारकऱ्याच्या सेवेत म्हणून साडेतीन हजाराला पखवाज देत आहेत. प्लस पखवाजासोबत नेहमीप्रमाणे आपलं गट्टे, पखवाजाला उतरल्याच्या नंतर लावण्यासाठी गट्टे आणि गाद्या झाकून ठेवण्यासाठी अशा दोन गोष्टी देतो. तर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण भारतामध्ये आपली घरपोच सुविधा आहे. आता बरेच जण कमेंट करतात की पखवाजाचा आवाज दाखवा, तर बाहेर आळंदीमध्ये निवडणूक आहे, प्रचाराची धामधूम चालू आहे, तर त्यामुळे बाहेरचा आवाज जास्त असल्यामुळे नाही प्रचाराचा आवाज जास्त असल्यामुळे आपण फक्त माहिती देत आहेत पखवाजाची. ट्युनिंगचा वगैरे आवाज पाहायचा असेल तर प्रोफाईल मध्ये जाऊन एकदा नक्की पहा, आवाज ट्युनिंग वगैरे दाखवलेली आहे. रामकृष्ण हरी.